नमस्कार मित्रांनो, सध्या बीड जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात एकच नाव चर्चेत आहे, वाल्मीक कराड. वाल्मीक कराडला फाशी होणार का? हा खटला आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे का? आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा काय आणि वास्तव काय हे सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात वाल्मीक कराड याला अटक करण्यात आली होती. गेल्या जवळपास एक वर्षापासून हा खटला न्यायालयात सुरू होता. या कालावधीत वाल्मीक कराड याने जामिनीसाठी अनेक वेळा अर्ज दाखल केले, मात्र न्यायालयाने ते अर्ज फेटाळले. यामागचं कारण काय सांगितलं जातं, तर जेलमध्ये असताना त्याच्यावर आणि त्याच्या टोळीवर शिस्तभंगाचे गंभीर आरोप झाले. जेल कर्मचाऱ्यांना धमकावणे, गैरवर्तन करणे, दबाव टाकण्याचा प्रयत्न करणे अशा तक्रारी समोर आल्यामुळे न्यायालयाने जामीन नाकारल्याची माहिती आहे. मित्रांनो, 23 डिसेंबर रोजी या प्रकरणाची महत्त्वाची सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान न्यायालयात हत्या प्रकरणाशी संबंधित 23 व्हिडिओ आणि काही फोटो सादर करण्यात आले. हे सर्व पुरावे न्यायाधीशांनी स्वतः पाहिले. त्यानंतर न्यायालयाने वाल्मीक कराड आणि त्याच्या टोळीला प्रश्न विचारला, तुम्हाला हा गुन्हा मान्य आहे का? त्यावर सर्व आरोपींनी गुन्हा मान्य नसल्याचे सांगितले. यावेळी वाल्मीक कराड म्हणाला, मला राजकीय द्वेषातून अडकवण्यात आलं आहे, असं सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र न्यायाधीशांनी त्याला फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या असं स्पष्टपणे बजावलं. त्यामुळे काही काळ कोर्टात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या सुनावणीनंतर न्यायालयाने 7 आरोपींवर आणि एक फरार असलेल्या आरोपीवर खटला सुरू ठेवण्याचा आदेश दिला. सध्या सर्व आरोपींची सखोल चौकशी सुरू असून पुढील सुनावणी 8 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वाल्मिक कराडला फाशी होणार का? वास्तव काय सांगतं? आता तरी फाशीची शिक्षा झालेली नाही. फाशीचा निर्णय खटला पूर्ण झाल्यानंतर सर्व पुरावे, साक्षी आणि न्यायालयाच्या अंतिम निकालानंतरच होऊ शकतो. सध्या हे सर्व चर्चेच्या पातळीवर आहे. अधिकृत निर्णय झालेला नाही. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे, वाल्मिक कराडला सध्या तरी जामीन मिळण्याची शक्यता खूपच कमी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? या प्रकरणात पुढे काय होईल? न्यायालय काय निर्णय देईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, अशाच खऱ्या आणि अचूक माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.